बांधकाम सभापती चंद्रकांत कदम, माजी सभापती सुप्रियाताई पवार, बाजूला भोसले मॅडम, कासार मॅडम, या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषद उमेदवार आणि तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, पंचायत समितीचे उमेदवार महेंद्रजी भोसले, या ठिकाणी उपस्थित असलेले युवा सेनेचे तालुका प्रमुख सूरज रेवणे, बाजूला सी एन भोसले, आमचे नंदकुमार भोसले, बाजूला दादा पाठक, आमचे लालचूट पाटणे, श्रीकांतजी शिर्के भोसले, लालचूट शेलार, मिलिंद काते, बाजूला शेखर सर, विश्वास कदम, सगळे त्या ठिकाणी मान्यवर उपस्थित या ठिकाणी महेंद्र भोसले, आमचे आपले यादव गुरुजी, सगळे ज्येष्ठ ज्येष्ठ सगळे कार्यकर्ते, बाबा भोसले उपस्थित या ठिकाणी मित्रांनो, पंचायत समितीचे माजी सदस्य सुषमाताई, दर्शनाताई, गावात आले तर गावात आत कुठं बसते, जिल्हा परिषद सदस्य दर्शनाताई मोरे उपस्थित मित्रांनो, तुम्हालाही सगळ्यांना प्रश्न असेल आम्ही सगळे एक आहोत. विशेषतः या ठिकाणी मी दोन हजार चौदा ते एकोणीस मी आमदार होतो, मी जिल्हा परिषद जिल्हा परिषदला सदस्य होतो, पंचायत समितीला होतो, सरपंच होतो. एक निवडणूक मी आमदार होतो, दोन निवडणुका मी हरलो. आणि म्हणून एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला मला हरवणारी पण लोक आहेत आणि एका बाजूला माझ्यासोबत काम करणारी पण कार्यकर्ते. एकदा जिंकलो, दोनदा हरलो. आणि म्हणून हे करत असताना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये दादांची वर्णी लागली. विकासाच्या दृष्टीने लोक जातच असतात आणि म्हणून पाच वर्ष पुढच्या काळात नुसता संघर्ष करायचा आणि विरोधाला विरोध करायचा आणि मग निवडणुका आल्यानंतर परत सामोरं जायचं आणि मग परत येरे माझ्या मागण्या होण्यापेक्षा सगळ्यांनी सोबत आणि प्रवाहात जाण्याचा निर्णय मी घेतला. माझ्यासोबत सुद्धा माझे सगळे सहकारी त्यामध्ये आले आणि म्हणून एक सोबत पुढे जात असेल तर सोबत आपण त्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून हे होत असताना दादा मंत्रिमंडळामध्ये भाईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही नव्वद पासून सगळे काम करत होतो. दोन हजार नऊचा पराभव झाल्यानंतर सगळे इकडे तिकडे झाले. मग चव्हाण साहेब तिकडे गेले भाजपमध्ये, मी गेलो राष्ट्रवादीमध्ये. आता सगळेजण दादाच्या रूपाने सगळेजण एक ठिकाणी.
आणि म्हणून मधल्या निवडणुकीमध्ये या भागातला चार चार हजारचं मताधिक्य चव्हाण साहेबांना होतं. त्याच्या मधल्या निवडणुकीला सुप्रिया पवार साहेब तशी माझी मेवणी आहे, पण आम्ही काय नातं गोतं बघितलं नाही, मेवणी नाही बघायचा पक्ष बघितला आणि सुप्रियाताई पडल कशी तो बघायला गेला. आणि ही मेवणी आमच्या घरातच येई नाही, पडल्याचा राग हिच्या नाकावरती एवढा प्रचंड, कुठलाच कार्यक्रमाला कुठं येई नाही, घरात आला की सगळीच नाती आम्ही सगळी विसरलो. राजकारणात नात्यापासून दूर नाती व्हायला लागली. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर आम्ही सुद्धा भाई आम्ही सगळे एक ठिकाणी होतो, पण राजकारण म्हटल्यानंतर एकामेकाच्या उरावर बसायचं काम त्या काळात झालं. आणि मग आता सगळं बाजूला ठेवून आम्ही आता सगळे एक आहोत. आता आमच्या दोघांमध्ये तिसरा कोण नाही. आणि मग आता निवडणूक आहेत, नगरपालिका पंधरा वर्ष तीन टर्म जवळजवळ विरोधकांच्याकडे होती, विरोधकांच्या मध्ये आम्ही विरोधकात होतो आणि हे एका बाजूला होते. मग आम्ही कधी कधी म्हणायचो दगडापेक्षा वीट मऊ, आणि म्हणून बाजूच्या या ठिकाणी सोबत घेतलं. ते पण बघायला बघायला निवडणुका दिवसा आमच्याकडे रात्री इकडे पळायला लागले. मग आपण दिवसभर ह्यांच्यासोबत राहिलं बरं असा मी निर्णय घेतला. आणि मग आता ही होणारी निवडणूक नगरपालिकेची, आपण त्याच्यामध्ये एकवीस जागा आहेत, एकवीसच्या एकवीस जागा आम्ही निवड निवडणूक आपण लढवण्याची तयारी होती शहरामध्ये. पण योगदार असतील, रामदासभाई असतील, आम्ही चव्हाण साहेब अण्णा आम्ही सगळे बसलो. आणि मग राज्यात जिल्ह्यात युती होते तर आपण त्या ठिकाणी युती करायला पाहिजे. आणि मग त्यांचा समोरून निरोप आला की भाजपवाले आम्ही तुमच्यासोबत येतो, आम्हाला काही जागा सोडा. म्हणून दोन करता करता एक तीन जागा सोडून आपण ती शहरातली युती झाली. आता ते तीन लढतात ते आपण अठरा लढतोय. संपूर्ण राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका तुम्ही सगळं युट्यूबला पाहताय. आणि म्हणून पहिला युतीचा अर्ज जर संपूर्ण राज्यामध्ये कुठे भरला असेल तर आपल्या खेड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी भरला. आणि म्हणून निकाल काय लागणार हे सगळ्यांनाच माहिती आहे. पलीकडच्या लोकांना त्या ठिकाणी उमेदवार नाही. इथं सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या चौतीस ठिकाणी जिल्ह्यामध्ये निवडणुका होणार आहेत. तर चौतीस जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पहिला उमेदवारीचा आजचा नारळ कुठे फुटतोय, निवडणुका जाहीर होण्याच्या आधी तर पहिला हा आस्थानमध्ये फुटतोय. तुम्ही फार नशिबान आहात की आस्थानमध्ये हा नारळ फुटत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये स्पर्धा आहे की कुणाचा गट पुढे जातो कुणाचा आहे, कारण पलीकडच्याकडे उमेदवार नाही, पण इकडून तिकडून मतं गेली तर कुणाचा तरी नंबर त्याच्यामध्ये हुकेल. त्याच्यामध्ये सचिन धाडवेचा नंबर पाठीमागं आला नाही पाहिजे, तर तुम्हाला प्रयत्न करायला लागतील. तर त्याच्यामध्ये एक नंबर जर तुम्ही जिंकलात तर आपण थोडी स्पर्धा लावू.
मंत्री महोदयाकडे फंड्स असतो, स्पर्धा लावायची म्हणजे बक्षीस द्यायचं. जे एखाद्या आपण कबड्डीला गेलो, क्रिकेटला गेलो काय आपण बक्षीस घेतो, एकावन्न हजाराचं बक्षीस आणि एक लाखाचं बक्षीस. आपण विकासाच्या बक्षिसाचा आकडा ज्यांनी द्यायचा ते सांगतील, पण तसाच आकडा लावला, आकडा म्हणजे आकडा नाही, नाही तर तुम्ही आकडा लावायला जाल, तर बक्षिसाचा असा पण विकासाची बक्षिसाची रक्कम लावली, एवढा ठोक निधी, पहिलं बक्षीस बा पन्नास लाखाचं, दुसरं पंचवीस लाखाचं, तिसरं पंधरा लाखाचं, तर निश्चित आपल्याला त्या ठिकाणी स्पर्धात्मक त्या ठिकाणी त्या ठिकाणी उतरता येईल. कारण अशाच पद्धतीने एकदा स्पर्धा मी लाव आम्ही लावली होती, आम्ही सगळे शिवसेनेत होतो, अनंत गीतेंच्या लोकसभेला आम्ही स्पर्धा लावली आणि ज्या लोकसभेच्या रायगड आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये जे जिल्हा परिषद गट आहे त्या गटातून सर्वाधिक मताधिक्य जो कुठला गट देईल त्याला अनंत गीतेने पंचवीस लाख रुपयाचा निधी द्यायचा, दुसरा येईल त्याला पंधरा द्यायचा आणि तिसरा येईल त्याला दहा लाखाचा द्यायचा. आता आम्ही सगळेजण एक एक ठिकाणी होतो. अनंत गीतेंच्या विरुद्ध अंतुले, माजी मुख्यमंत्री रायगडमध्ये अंतुले उभे होते आणि मी ज्या भागात आम्ही त्या ठिकाणी खा-, खाडीपट्ट्यात होतो तिथं संपूर्ण पन्नास टक्के मुस्लिम समाज होता. अंतुले त्या टायमाला निवडणुकीला उभे होते आणि म्हणून मी जे जे काय माझ्या पद्धतीने सांगायचं मतदारांनी सगळं सांगितलं. आणि म्हणून मला वाटतं हे सांगत असताना माझ्याकडे मुस्लिम मतं होती आणि म्हणून माझा नंबर तिसरा तरी येतोय का ना अशातला होतो, पण मी कासवाच्या गतीने गेलो आणि सशाना गती सशाच्या गतीने जिंकलो. योग्य झालं, आम्ही एक नंबरचं मताधिक्य त्या ठिकाणी दिलं. एक भैरवली मोहल्ला होता, शंभर टक्के मुस्लिम मतं, तिथे हिंदू मतच नाही. त्या भैरवली मोहल्ल्यामध्ये अंतुलेला फक्त एकच मत समाजाचं असताना आणि नव्याण्णव टक्के मतं ही सगळी अनंत गीतेला शिवसेनेला पडली. मी त्यांचे आभार मानले आणि बक्षीस घ्यायला या ठिकाणी जिंकल्यानंतर उमेदवारांच्या अनंत गीतेंचा हार घातला की आम्ही जिंकलो. त्यांनी घातलेला आमचा हार आम्हीच आणला होता ना, त्यांना घातला आणि त्यातला अर्धा हार त्यांनी मला त्या हारामध्ये घेतला आणि मला सुद्धा सांगितलं या हाराचा मानकरी तू आहेस, आणि म्हणून आमचा फोटो मोठ्या प्रमाणात तो प्रसिद्ध झाला. आता हार घालून झाला, आमचा हार घालून झाला सगळा. दोन नंबरला तिथं पुरुष गटाला, तीन नंबरला चव्हाण साहेबांचा तिकडे आला. आम्ही तिन्ही रायगड रत्नागिरीमध्ये तिन्ही खेडमध्ये जिंकलो आणि बक्षीस एक दोन तीन मला पहिला पण मिळाला. आम्ही ज्या भागामध्ये अण्णा आम्ही राहायचो त्या भागाला दुसरं, तीन नंबरला इकडं तिसरं, आणि बक्षीस द्यायची वेळ आली त्या बक्षीस द्यायचा तर विकासाचा निधी पंचवीस लाख रुपये. तर आम्हाला लोक सांगायला लागले आम्ही तुमचं काम केलं, आमच्या बक्षिसाचं काय? थोडं बक्षीस देणार तो आहे, जिंकून मी दिलंय तर देणाऱ्याने द्यायला पाहिजे ना. त्यांची पहिली खासदारकी गेली, दुसरी खासदारकी गेली, मंत्रीपद गेलं तरी अजून बक्षीस नाही. ते पक्षी त्या पक्षात तिकडे पण गेले, मी त्यांना पण सोडून इकडं आलो तरी अजून मी बक्षीसच शोधतोय, मलाच बक्षीस सापडलं नाही. आणि म्हणून आता हे रेड्यांच्या झोंबीवरती आले चव्हाण साहेब. बरं आहे, रेड्यांच्या झोंबीमध्ये जेव्हा रेडे झोंबी घेतात तिथं काय अंपायर नसतो, इकडं नो बॉल टाकला, व्हाईट बॉल टाकला, हात वर कर, बोट वर कर, ते बिचाऱ्या काय मुक्या प्राण्यांना काही समजत नाही. किंवा अगदी जिंकला तर त्याच्या खांद्यावरती शाल घातली, त्याच्या गळ्यात हार घातला तर तो चावून खातोय, त्याला माहिती ना आपलं बक्षीस झालं आणि एवढी शिंग लागली आणि एवढी ताकद गेली. आणि म्हणून हे सगळं करत असताना रेड्याच्या झुंजीच्या बाबत आम्ही ज्या झुंजी लावतो पाच तारखेला पण लावलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये चर्चा असते फार वेगळ्या पद्धतीनं. अगदी खांद्यावरती मयत घेतला आणि खांद्यावर चालला असा, वरती माळ मेलेला माणूस आहे आणि हातात तिरडी घेतली आणि वरती मयत आहे, तर चर्चा असते याचा रेडा कसा झोंबी घेतला त्याचा रेडा, बा तू वरती मयत आहे, वरती बघशील का नाही, अशा चर्चा सगळ्या गावागावातून रंगू लागल्या. आणि म्हणून रेड्याच्या झुंजी आम्ही ह्यासाठी ठेवतो की मॅच फिक्सिंग नाही होत, ज्याच्या ताकद असतो ते जिंकतो. आणि ते करताना सुद्धा आदल्या दिवसापर्यंत जेवढी भूतभूतटकी करायची तेवढे करत असतात, जेवढे भगत आणायचे गावागावात आणि आजूबाजूला लिंब गावातली बाजारात भेटत नाही एवढी त्या रेड्यांच्या भोवती फिरलेली असतात. हे सगळं काय करत करत त्याच्यामध्ये ह्या झुंजी होतात. आता तुम्ही रोज तिथं दिसताय. आणि म्हणून आम्ही तो रेड्यांच्या झुंजी यासाठी निवडल्या की आपला तो पारंपरिक जे आपण दिवाळी आली, मोठी दिवाळी आली की आपण हे लावतो, पूर्वी आमच्या पट्ट्यात आमचे पूर्वज लावायचे, ती प्रथा आम्ही त्या ठिकाणी चालू ठेवली. आणि त्याच्यामुळे बघायला एवढी गर्दी असते की तिथं इथं तुम्हाला इथं कोणाला तरी आणावं लागलं इथून गाडीतून, कुणाला तरी रिक्षा असेल, कुणाला डमडम असेल, आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही इथं आला. आम्ही झोंबी लावली की कुणाला चहा पण देत नाही, कुणाला पाणी पण देत नाही. त्यांना अगोदर एवढं काय स्वप्न पडतंय पक्ष्यांसारखं. सकाळी सहा वाजता अगदी धुकं धुक्यात इकडे तिकडे झाडावर बसतात, कुठं जागा असेल ते बसतात, कुणाला पाणी पाजायला नाही, कुणाला नाही. शिवसेना प्रमुखांच्या सभेला गर्दी होत नाही तेवढे रेड्यांच्या सभेला गर्दी होते. आवडा मोठ्या पद्धतीने कुणाला चहा पाजायला तिकडे लागतच नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम सगळा चांगला. तर एकदा या ठिकाणी मी शिवसेनेत असताना भाईना बोलवलं होतं आणि भाईना बोलून आपण गोळीबार मैदानामध्ये त्या रेड्यांच्या झोंबी लावल्या. भाई पण बघत होता, आपण ह्याला एवढं गाडी खर्च देतो, स्टेज बांधतो आणि स्टेज बांधून एवढा मोठा कार्यक्रम करून एवढी गर्दी होते, इथं कशी काय गर्दी? इथं पण स्टेजचे कलाकार रेडेच आहेत.
आणि ह्यांना जर काय स्टेजवर चढवली तर हे काय स्टेज ठेवणार नाही. आणि म्हणून झोंबी झाल्याने झोंबी झुंज घेऊन रेड्यानी पाठ धरल्यानंतर रेडे पूर्ण बाजारनं पळाले. दोघा तिघांच्या मोटरसायकलवर पाडल्यानंतर त्यांना थोडंसं त्यांना मोडतोड झाली, आमचं नाकीनऊ झाली. आता ते सगळं मोडतोडीचं बिल सगळं आमच्यावरती, आम्ही कसं बसं नेलं हॉस्पिटलला, त्यांना त्या ठिकाणी परतलं. मित्रांनो, हा आपला शेतकऱ्यांच्या संबंधित तो विषय. आणि म्हणून इथं निवडणूक आहेत, सचिन दाडवे उमेदवार आहेत आणि सचिन दाडवे त्याच्याबरोबर महेंद्र भोसले पण आहेत. दादा, आम्ही आपण तुम्ही सगळे एक आल्यानंतर इकडे काय उमेदवार कोण नाही. आणि म्हणून जिल्हा परिषदला आपल्याला चांगली चांगली कामं करता येतील, पंचायत समितीला चांगलं सगळं चांगलं काम करता येईल. सुखदुःखात प्रसंगाला आम्ही सगळे इकडे तिकडे असतो. गावात कुठं रस्ता नाही असं आहे का? मेन रस्ते जर सगळे एखादा रस्ता नसला तर पण सांगा आता माझ्या घरापर्यंत झाला, वाडीपर्यंत झाला, आता घरापर्यंत पाहिजे. पाणी आहे, शाळा तर सगळे झालेल्या आहेत. शाळेत पूर्वी पोरं एका एका शाळेत शंभर शंभर पोरं होती, आता किती राहिलेत? एका पाठोपाठ एका पाठोपाठ कशा बंद होतील त्या सगळं झालेलं आहे. आता जवळजवळ शाळा प्रत्येक गावात बंद होण्याच्या मार्गावर. रस्ते, शाळा, पाणी गावामध्ये शेतीच्या बाबत आता वरती दादानी धरण घेतलंय वडगावला, वडगावात पाणी आलं की सगळं इकडे येणार. शेती किती जणांना करतात वडगावमध्ये? नांगर किती आहेत वडगावमध्ये? बुवा किती? सात, पाच का सात आहे. प्रत्येक ज्या गावामध्ये आता आस्थानसारखं मोठं गाव आहे जिथं तीन चारशे कुटुंब आहेत, त्या कुटुंबामागे प्रत्येक पूर्वी नांगर होता, प्रत्येक कुटुंबामागे घरामागे एक नांगर होता. जवळजवळ चारशे पाचशे नांगर हे आस्थानमध्ये होते. आता किती राहिले मिशीवाले? आता कोणच नाही. कारण नांगरावरती गडी म्हटलं तर पाठीमागे त्याला लाज वाटते मी कोणाचा गडी राहिला. आमच्याकडे सुद्धा आमच्या पूर्वजांचे दोन दोन वाडे, गावात वाडा, कसवात वाडा, रानात वाडा, वाडव्यात सगळे त्याचे दोन तीन जळून गेले. कारण त्याच्यामध्ये गडी राहायला आपल्याकडेच कोण येत नाही, तर त्याच्यामध्ये कोणाच्या नांगरावर कोण राहतो? आणि म्हणून पुढच्या गावातून काय काय गावातून आम्ही विचारतो तर नांगर मुक्त गावं झालेली आहेत. जे गावात हागणदारी मुक्त म्हणून सरकारने आणलं तर पुढच्या गावामध्ये काही दिवसांना बोर्ड लावावा लागेल की नांगर मुक्त गाव आहे ना. वाड्या झाल्यात का नाही आपल्याकडे बऱ्यापैकी? काय काय वाड्यात तर नांगरच राहिला नाही. त्याच्यामध्ये आता कुठं नांगर आणि शेती करतोय तर वरनं डुकरं, केली शेती तर कापायच्या आधी डुकरं घेऊन जातात. बरं, मारायला गेलं तर तिथं सरकारचा कायदा की मारायचा नाही, मारायचा त्याला बरं खायचा पण नाही आणि मारायचा पण नाही. मारलं तर पोलीस आणि फॉरेस्टवाले. आणि मग तिथं आता सरकारने सांगितलं, मी मध्यंतरी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांकडे गेलो की डुकरं आणि हे सगळे वन्य प्राणी मारायचे नाहीत, मग त्या नुकसानीच्या बाबत काय? तर मला अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तुमच्या शेतात जर डुक्कर आला तर त्याचा यायला पाहिजे म्हणून त्याला निमंत्रण द्या. चला, डुक्कर शेतात जातो त्याच्यापेक्षा जर शेतात आला तर त्याला निमंत्रण द्या. म्हणजे निमंत्रण दिलं म्हणजे काय होईल? तर म्हणजे आम्ही पंचनामे घालू आणि तुमची शेती पिकते त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त पिकवायला भात उत्पादन आहे. पण हे तर शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे, कार्यकर्त्यांचं काम आहे. डुकरं नसतील तर बारकी रेडकं सुद्धा जातात ना शेतात, ती पण सारखे डुकरासारखंच पा असतात. ज्याला काय करायचं काय काय लोक व्यवस्थित सगळं करतात, झूटपट नीट नाही, पण खरं ते खरं जे नुकसान जर दाखवली तर त्या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांना त्याचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा होईल. आणि म्हणून शेतकरी जागला पाहिजे. त्या दृष्टीनं दादा आम्ही तुम्ही आपण सगळेजण एक आहोत. पुढची जिल्हा परिषद येत असताना वेगवेगळ्या जिल्हा परिषदेचे काही प्रश्न असतील ते निश्चित या ठिकाणी सोडवतील. आम्ही सगळे एक झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी निवडणूक आहेत, माझ्याकडे काय लोक होती, यांच्याकडे काय लोक होती. आता फार काय झालं, काय मध्ये राहिली नाही. आता तुम्ही फार नशीबवान आहेत. एक पिढीमध्ये भाईंबरोबर आम्ही होतो, दुसऱ्या पिढीत भांडणं झाली, तिसऱ्या पिढीत परत ती सुधारायला लागली है ना, परत चांगली एक मार्गावर सगळी येते. आणि म्हणून आपण तुम्ही आपण आमच्यासारखे कार्यकर्ते मेहनत कष्ट करत संघटना वाढत, तुमच्या पाठा फार संघटना आणि सगळं आणि सरकार मिळालं. माझ्या टायमाला मी निवडणुकीत होतो, मी आमदार झालो, पण सरकार दुसऱ्याचं असलं का तू तिथं विरोधकांचं होतं, त्याच्यामुळे मला सातत्यानं संघर्ष करायला लागला. आणि म्हणून मी संघर्ष करणारे मी कार्यकर्ता आहे, हे सगळं विसरून या ठिकाणी काम करत असताना आज भाई शिवसेना नेते आहेत, मी उपनेते आहे, दादा मंत्री आहेत, ही सगळे चव्हाण साहेब जिल्हा प्रमुख सगळे आहे. आणि म्हणून संघटनात्मक काम करताना निश्चित आमच्याकडनं तुम्ही जिथं जिथं तालुक्याला वेगवेगळ्या पद्धतीनं लहान थोर मंडळीपासून जिथं दवाखाना असेल, जिथं फॉरेस्टचा विषय असेल, जिथं पोलीस स्टेशन असेल, जिथं जिथं असेल त्या ठिकाणी मदत होईल. दादा तुम्ही आता इकडे जास्त काय या ठिकाणी लक्ष देऊ नका, कारण हे फार नशीब काढून आले. कारण मागच्या वेळेला निवडून आले, तू काय माझी मेवणी आहेस, आता काय राग परत मनावर धरू नको. एकदा आला मला पाडायला आला आणि दुसऱ्या वर्षी वेळा आला तुझे आरक्षण बदलायला आला. काय म्हणजे आता एकदा ही मागच्या वेळी गेलं, आता आरक्षण बदललं, आता आली होती संधी, ती नेमकं काय त्याच्यात काय बसू शकत नाही. आणि मग बसली असती कुठं तर आमच्याकडे होतं तिथं मागासवर्गीय वार्ड वगैरे, तिथं तो नेलं असतं, पण तिथं काय दाखला तुझ्याकडे नाही. आणि तेव्हा एक आणखी पूर्ण असंच तू काय थोडंसं धीर धरून जा, पुढच्या वेळेस होऊन जाईल. शेवटला नशिबात असलं पाहिजे, ज्याच्या नशिबात असतो नशिबाच्या काय पुढे होत नाही. मी सुद्धा चार चार वेळा पंचायत समिती जिल्हा परिषद आलो, मला पण वाटायचं की मी जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं, मला सुद्धा लाल दिवा मिळेल, पण मला त्या मिळालाच नाही. माझ्यासमोर महिलांना त्या ठिकाणी आरक्षण आलं त्याला मिळालं, ओबीसी आरक्षण त्याला मिळालं. एकदा तर आदिवासी शांताराम जाधव आला, त्याला अध्यक्ष मला मला उपाध्यक्ष म्हणून त्याला काम करायला. नशिबात तुमच्या दिवा आहे त्याच्या शांताराम जाधवच्या होता, आमच्या नव्हताच, करायचं काय आणि म्हणून त्याला मला एकानं सांगितलं कार्यकर्त्याने, भाऊ मी एक सांगतो तेवढं लक्षात ठेव, तुमच्या डोक्यावर दिवा दिसायचा असेल तर मी तुम्हाला एक आयडिया देतो. बोला आयडिया काय? तर आयडिया मला सोपी आहे, तुम्ही उपाध्यक्ष आहे, तो शांताराम जाधव अध्यक्ष आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची गाडी पुढे घ्यायची उपाध्यक्षाची आणि अध्यक्षाची गाडी लाल देवीची पाठीमागे ठेवायची. तुम्ही मात्र तुमच्या गाडीत बसायचं आणि अध्यक्षाची गाडी पाठीमागे चालली, संध्याकाळ झाली, वरती दिवा दिसायला लागला की तुमच्या गाडीत आरसा असतो त्यातनं बघायचा की आरशात ही गाडी पाठची दिसते की आपल्या डोक्यावरची. बरं ठीक आहे, आता आपल्या नशिबात तेवढंच असेल तर किती जरी घासलं, ज्याच्या ललाटी तो तलाठी ना, मग सातबारा कुणाचा पण असू दे, त्याच्या बॅगेत बरोबर जाते का नाही? आणि म्हणून ज्याच्या नशिबात असेल त्याच्या नशिबाच्या पुढं. आणि म्हणून आपण कष्ट आणि मेहनत करत राहा. आम्ही सगळे तुमच्या त्या ठिकाणी सोबत आहोत. निवडणुकीत आस्थानमध्ये कोण असल्यापेक्षा आस्थानच्या गटामध्ये ही आजची सभा आहे. शंभर टक्के करायचं ना, एक स्पर्धा लावू आपण, रेडा काय आणून देणार नाही, पण गावातली मतपेटी आहे, ती मतपेटी माझी शंभर टक्के, ही माझी मतपेटी जेव्हा फुटेल ते शंभर टक्के हे धनुष्यबाण सचिन नाटवेचे असतील, त्याच्यामध्ये महेंद्र भोसले असतील, आणि ती स्पर्धा लावू. लावायची काय बघू कुणाच्या दम हात वर कर जिंकाल तरी. हा हा आता यांचा सगळ्यांचा फोटो इथं दिसतोय, इथं यजमान बक्षीस देणारे समोर आहे. आम्ही आता बघून ठेवले तुम्हाला, बघून ठेवले म्हणजे करणार काही नाही, पण बघून ठेवले, आपल्या डोळ्यात साठवून ठेवले, ह्यांनी ह्यांनी हात वर केले होते. कारण आता हात वर करतात आणि निवडणुकीपर्यंत राबायला. निवडणूक सोपी नाही, तुम्ही तुमच्या वागण्यावरती असते. शेवटला मतदान कसं करायचं लोक करत असतात, शेवटला शेजारी तुमच्या सोबत जातोय, गाडीत येतो आणि नंतर राग काढायचं काम म्हणजे ही निवडणूक असते. आणि मग तेवढं निवडणुकीला तुम्ही या ठिकाणी जिंकाल आणि जिल्ह्यात एक नंबर ह्या गटाचं येईल असं मला आपल्या उपस्थितीत वाटतंय. बाकी विकासात्मक कामांनी सगळी आम्ही या ठिकाणी दादांच्या सोबत, भाईच्या सोबत आम्ही सगळेजण या ठिकाणी करू असं शब्द या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.